तुमच्या स्वप्नातील घर सजवूया माऊली ग्लास अँड डेकोरच्या मदतीनं. माफक दरात आम्ही पुरवतो दर्जेदार सेवा. सर्व प्रकारचे acid etching, colour etching, toughen glass, glass steel railing, glass wooden railing, fancy L E D आरसे ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. ऑफिस पत्ता व संपर्क: माऊली ग्लास अँड डेकोर, सांगली रोड, शेतकरी मार्केट समोर, तासगाव.
सामर्थ्य महिला उद्योग संघटना तासगाव व हर्षरूप पैठणी तासगाव या शाखेच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त भव्य प्रदर्शन संपन्न. सामर्थ्य महिला उद्योग संघटना तासगाव व हर्षरूप पैठणी तासगाव या शाखेच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त भव्य प्रदर्शन संपन्न. तासगाव येथे प्रथमच भरवण्यात आले भव्य प्रदर्शन विक्री, तेही खास महिलांसाठी. सामर्थ्य महिला उद्योग संघटना तासगाव व हर्षरूप पैठणी तासगाव या शाखेच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त भव्य असे प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. हे प्रदर्शन संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा माननीय सौ तृप्ती संदीप भैया पाटील, राज्यस्तरीय भारत ज्योती उद्योगरत्न नारी गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसच्या मानकरी, ओनर ऑफ हर्षरूप पैठणी तासगाव यांच्या संकल्पनेतून भरवण्यात आले होते. आज महिला आपले स्वतःचे व्यवसाय स्थापन करत आहेत व त्यांना स्वतःचे व्यासपीठ मिळावे, त्यांचा व्यवसाय अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावा हा संस्थेचा खास उद्देश आहे. सामर्थ्य संस्थेअंतर्गत अशा बऱ्याच वेगवेगळ्या स्वरूपात स्पर्धा, मनोरंजन कार्यक्रम तसेच कार्यशाळा भरवण्यात येतात. या संस्थेमध्ये तासगावमधील बऱ्याच महिलांचा सहभाग आहे. सदर प्र- प्रदर्शनात तीसहून अधिक स्टॉलधारक, तेही तासगाव, सांगली, कोल्हापूर, विटा अशा वेगवेगळ्या शहरातून आले होते. स्टॉलधारकांनाही अतिशय चांगला अनुभव मिळाला व त्यांचा व्यवसायही अतिशय चांगल्या पद्धतीने झाला. ग्राहकांचाही मनसोक्त सहभाग लाभला. सामर्थ्य संस्था इथून पुढेही असेच नवनवीन कार्य करत राहील, हा या संस्थेच्या संस्थापिका व त्यांच्या सभासदांकडून सांगण्यात आले. आपल्या तासगाव शहरात एवढे अतिशय उत्तम कार्य करणारी ही सामर्थ्य संस्था आहे असे सर्व ग्राहकांकडून व स्टॉल धारकाकडून प्रत्युत्तर मिळाले. असे प्रदर्शन वेळोवेळी भरवत जा अशी विनंती करण्यात आली. संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष सौ तृप्ती संदीप भैया पाटील, सभासद सौ त्रिवेणी शेटे, सौ सविता गावडे, डॉक्टर सौ सरला पाटील, सौ रोहिणी कदम, सौ यामिनी बियाणे यांनी प्रदर्शनाचे उत्तम नियोजन केले होते. S K news Marathi, Tasgaon.